नगर शहराच्या राजकारणात नेहमीच केंद्रस्थानी राहणाऱ्या जगताप परिवारातील आमदार संग्राम जगताप यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह निर्माण झालाय. नगरचे महापौरपद आमदारकी भूषवणाऱ्या आमदार जगताप यांच्यासाठी आता दिल्लीही दूर नाही असाच विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करीत आहेत. निवडणूक कोणतीही असली तरी नगर शहरातील राजकारणात जगताप परिवाराची भूमिका महत्त्वाची मानली जाते. अगदी नगरपालिका असल्यापासूनच आमदार अरुण जगताप यांनी आपल्या कार्यातून राजकीय क्षेत्रात दबदबा निर्माण केलाय. कार्यकर्ते जोडणारे आणि कार्यकर्ते घडवणारे नेते म्हणून आमदार अरुण जगताप यांच्याकडे पाहिलं जातं. स्वतः आमदार जगताप यांनी नगरपालिका असताना नगराध्यक्षपद भूषवलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकारणातून आमदार संग्राम जगताप यांचा नगरच्या राजकीय क्षितिजावर उदय झाला. आमदार अरुण काका यांच्याप्रमाणेच कार्यकर्ते जोडण्याची हातोटी प्राप्त करीत त्यांनी नगरमध्ये युवा वर्गाचं मोठं संघटन निर्माण केलं आहे. त्यामुळेच प्रथम महापालिकेची निवडणूक लढवल्यानंतर ते थेट महापौरपदी विराजमान झाले. अतिशय कमी वयात मिळालेल्या या संधीचं त्यांनी अक्षरशः सोनं केलं आणि नंतर दुसऱ्यांदाही राष्ट्रवादीची सत्ता आल्यानंतर ते महापौर झाले. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी थेट रणांगणात उडी घेतली आणि राष्ट्रवादीला नगर शहर मतदारसंघात यश मिळवून दिलं. आमदारकीच्या काळात त्यांनी शहरात धडाडीनं काम केलं. त्यामुळे आताच्या लोकसभा निवडणुकीवेळी जेव्हा पक्षासमोर सक्षम उमेदवार निवडण्याची वेळ आली तेव्हा सर्वांनीच एकमतानं आमदार संग्राम जगताप यांची निवड केली. आधी कोणतीही तयारी नसताना पक्षादेश मानत आमदार संग्राम जगताप हे थेट दिल्ली गाठण्याच्या तयारीनं प्रचाराला लागले आहेत. नगरच्या राजकारणातील अनुभव पाठीशी बाळगून ते ग्रामीण भागात प्रचार दौरे करून मतदारांशी हृदय संवाद साधत आहेत. त्यांच्या उमेदवारीनं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून अब दिल्ली दूर नाही अशीच भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. आतापर्यंतच्या राजकीय जीवनात पराभव माहिती नसलेले आमदार संग्राम जगताप दिल्लीसाठीच्या या लढाईत विजयी होण्याच्या निर्धारानं रणांगणात उतरले आहेत. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.